तिथं जाहीर म्हणलेच ना.
त्याचा अर्थ काय?
चालू म्हणजे मी आल्याशिवाय होणार नाही. म्हणजे बुवा तुम्ही त्याच्या मागे ज्या एवढ्या फायली तयार केल्यात, मी सांगतो दाबाने तुम्ही त्याची दुरुस्ती करता आणि तुम्ही चांगला चालवता आणि त्याच्या मागे ते उद्देश आहे. तुम्हाला माझ्याकडे या, मी कर्ज उपलब्ध करून देतो.
तर तुम्हाला थोडी स्पर्धा आहे का भाऊ या पक्षामध्ये काम करतो?
असू शकतं ना. आता अजून जवळ आल्यावर अजून कोणी येऊ शकतं, इच्छुक होऊ शकतं.
तिकीट मागं.
अजूनपर्यंत मला नाही वाटलं. दादांकडे परस्पर कोणी जर भेटलं असलं तर. आणि माझं पक्षात कोणी उमेदवारी मागितलं तरी माझं दुमत नाही, ते बी त्या लायकीचेच असले. प्रत्येक जण आपल्याला मिळावा या अपेक्षा असते. परंतु मला राजकीय प्रवास मला जास्त आहे, माझी इच्छाशक्ती जास्त आहे की बाबा
तुम्ही जेव्हा आधी दादा म्हणले की मला मी इच्छुक आहे, मला उभं राहायचं, दादा नाही म्हणले मला उभं राहायचं.
नाही तसं नाही. आणि हा भ्रम काढून टाका, अजितदादा शिरूरमध्ये उभे राहणार. ही माणसं राजकारणातला इतिहास तयार करतात. बारामती तालुक्यातून मी पंधरा वर्ष आलो, सोळा वर्ष आलो का बारा वेळा आलो, त्यांना इतिहास करायचा असतो. त्यांना काय कुठं उभं राहायचं नाही, काय नाही, काय नाही. उगाच त्यांना उभं करायचं, मी त्यांना नव्हतो बेतो, मग ही तर माझ्या दृष्टीने किरकोळ हा राजकीय प्रवास आहे यांचा. समोरच्यांना फक्त ते सांगायचे, अहो मी दादांना घाबरत नव्हतो, त्यांना काय हे किरकोळ आहेत माझ्या दृष्टीने.
वडूजला कारखाना गेल्या वेळेस हंगाम चालू झाला. वेगवेगळे हंगाम दोन तीन महिन्यावर आलेला आहे. त्या संदर्भात अधिकाऱ्यांशी तुमची काही चर्चा झाली?
आम्ही सांगितलं की मागच्याच वेळेस, आता बी परत सांगतो, अजितदादांनी सांगितलं फाईल क्लिअर करून आल्यावर मी तुम्हाला कर्ज पुरवठा करेल.